ओहो, ऐकत नाही.
कुठं आपल्याला थांबवलं?
पेंटिंग फक्त पूर्ण कतारमध्ये मी इथेच पाहिले. रोज येतो इथे ना आम्ही आईस्क्रीमच्या सेक्शनला स्टक होऊन जातो. ते
हे सध्या ट्रेंडिंग आहे पिस्ताशिओ.
जाम फेमस झालेत ना.
खूपच जिकडे भारी आहे ना,
आहे काय आहे आतमध्ये? चांगलं आहे. हम्म.
एवढा खास नाही.
शुभ सकाळ मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी जयेश तुमचं स्वागत करतो. खूप दिवसानंतर ब्लॉग करतोय घरी. सो चला, असं सपोर्ट असू द्या. आज मी प्रँक क्षेत्रात पाऊल टाकलंय. आपलं एक्स्ट्रीम लेवलचं प्रँक नाही, गावठी प्रँक आहे. वाजलेत सात आणि मला लागली होती भूक, म्हणजे आज सुट्टी आहे म्हणून मी रात्री लेट झोपलो होतो आणि लवकर उठलो, कारण लागली होती भूक, लवकर जेवलो होतो. सो खाणार काय म्हणून सात वाजले आणि हो तुझ्या मोबाईलचं टायमिंग नऊ वाजे नऊ वाजता करून ठेवलं होतं, कारण उठली पाहिजे. सो तिला उठवलं आहे काहीतरी बनवायसाठी, भूक लागली होती आणि आता रागवली ती. दाखवतो तुम्हाला, चला.
बदले तरी मला उठवलीस ना.
मग काय झालं?
आज तर सुट्टी होती, आज तरी झोपून घ्यायचं.
चला मंडळीनो, आज आपल्याकडे बघ काय बनतोय. ब्रेड इकडे बनलंय आणि तिकडे काय कॉफी.
कॉफी.
चला, अशी ट्रिक वापरली मी आज. मी पण कोणाच्या तरी बघितलं होतं, प्रँक बघितलं होतं ते, म्हणून मी केलं हे उतूवर, कारण ती उठली नसती माहिती आहे, कारण आज सुट्टी आहे म्हणून. सो भूक लागली होती म्हणून केलं, सॉरी. <laughs> चला, आज काही स्पेशल नाही, आज लाईव्ह करणार आहे मी आता. मंडळीनो, एवढं काही आहे आज, भूक लागली म्हणून. प्लॅन सक्सेसफुल आहे, भेटलंय आपल्याला खायला. ब्रेड मस्त बटर लावून. मंडळीनो, आम्ही निघालो दोघं जण, काहीतरी हवंय म्हणून चाललोय आम्ही मस्तपैकी उन्हातून. उतू चला, बाहेर पडल्यावर कॅब घालू पण. ओहो, ऐकत नाही.
कुठं आपल्याला थांबवलं?
आपल्याला नाही थांबलाय तो, जाईल तिकडे थांबलाय. तू पिंकी पिंकी बघा, टोपी बी घालून. ही टोपी कधी आपण घेतलेली?
गेल्या वर्षी
गेल्या वर्षी जेव्हा इकडे आली होती ना तेव्हा घेतलेली ती, अजून तिने ठेवला नाही.
तेव्हा
पिंकी पिंकी
ठेवला ना, मग काहीतरी टाकायचं.
गोष्ट
माझ्या अशा किती झाल्या असतील तरी अजून
ते रोज घालतोच तू.
तरी अजून घ्यायचे.
रात्रंदिवस तुला टोपी पाहिजे.
काय माहिती नाही, बट मला असं वाटतं टोपी घालावी दिवस रात्र. मी घालतच असतो, मला आवडतात टोप्या घालायला. आता घेऊ तिथे जर असेल चांगली तर. ऊन आहे आणि आम्ही अडतीस डिग्रीला बाहेर चाललोय. बोललो रोज एसीची हवा खाऊन खाऊन बोललो सर, कारण बघा ऑफिसमध्ये एसी, घरी एसी, सगळीकडे एसी एसी. उन्हाचा काय म्हणजे संबंधच येत नाही आहे. सो उन्हातून निघालोय. लोक कमी दिसेल, पहिली लोक भरपूर असायची ना फ्रायडेच्या दिवशी बाहेर फिरायला, आता कोण नाही दिसणार कारण ऊनच असं आहे.
बापरे, काय
चांगला आहे, बट ह्या उन्हाने काळी नाही होत लोक. आपल्याकडचा ऊन आपल्याकडचा ऊन काळा करतो पूर्ण.
काय होतात, वाफा मारतात तोंडावरती.
अजून थांब, सबर सबर, ही तर सुरुवात आहे. अजून जेव्हा पन्नास डिग्रीवर जाईल ना तेव्हा रात्रीच्या पण जी हवा असेल ना ती गरम असेल. रक रक त्या काय ना गाणं तो काय आहे गाणं रानातून. चला जाऊया. ती बघ झाडाची किंमत बघ, तिकडे कळते ते पोरीला. ती बघ झाडाखाली उभी आहे. झाडं लावणं, झाडे लावा झाडे जगवा. हे बघा तिथे सावली आहे. तेव्हा त्या मी तिथे दाखवायला विसरलो, त्या झाडाखाली पार्किंग वाली पार्किंग पाहिजे सगळ्यांना झाडाखाली. पेंटिंग फक्त पूर्ण कतारमध्ये मी इथेच पाहिले. देखो मगर प्यार से, म्हणजे आपल्या ज्या ट्रकांच्या मागे लिहिलेली असते ना गोष्ट, ती इथे आहे. दादर दादरचा कबूतर खाना बघा इकडे इकडे चालू आहे. आपल्याकडे आता बंद होणार आहे बोलतात दादरचा कबूतर खाना.
व्हायला पाहिजे बेकार.
बेकार ना. उतूला उतूकडे त्याची हे आहे स्टोरी आहे दादर कबूतर खाण्याची स्टोरी आहे. उतू उतू गेली होती दादरला काहीतरी आणायला,
प्रसाद देतात
सरळ सरळ वरून प्रसाद ना.
अंगावरती.
आणि हा जेवढा पण पब्लिक येतोय तो सगळा नमाज वरून येतोय. डायरेक्ट प्रसाद देतात ना अंगावरती, मग बघत नाही हातात चाय आहे की काय आहे ती, सरळ सरळ चाय मध्ये पण. आता बसूच नाही शकत आहे, फुल तापले गाडी. म्हणजे आता तुला इथे इथे लोक आहेत ना, एक तास जर तुझं काम आहे कुठेतरी, एक तास पूर्ण गाडी चालू ठेवतील.
गाडी चालू, एसी बंद.
हो बंद नको. आम्ही आलोय फक्त एक गोष्ट न्यायला, बट आम्ही कपड्यांमध्ये फिरतोय, घ्यायचे तर नाही आहे.
सगळं चेंज केला टी शर्ट मस्त.
अबे ह्याला कपडा बघ कसा आहे.
वेगळा सांगते.
काय बोलताय?
गरमी होती.
हं.
ते कॉटनचे छान आहे.
आपल्याला कपडे नाही घ्यायचे होतो. सगळ्या गोष्टीतून ती हात टाकेल नाव तो घ्यायचं तर काहीच नाही, बट सगळ्या गोष्टीतून एक एक चेक करत बसेल.
फाय रिअल आहे. फाय रिअल आहे. हम्म.
हा बाउलचा जो सेट आहे एक मस्त दिसतोय. आणि हा आहे कांदा कापायचा चॉपिंग. नाही रे, चॉपिंग म्हणजे खोबरावाला आहे वाटतं. हा खोबऱ्याचं आहे आणि फक्त एकोणीस रियालला.
ते नको आता.
नको
तिकडे आहे इलेक्ट्रॉनिक वरचा आहे.
हेच आहे. काय आहे आतमध्ये?
भारी आहे ना?
चांगलं आहे. हम्म एवढं खास नाही वाटत, क्वालिटी नाही वाटत अशी, फक्त दिसतंय चांगलं वाटते, क्वालिटी नाही.
एवढा खास नाही. हा, क्वालिटी बघून असे कसं तरी वाटत. ते चित्र छान आहे. ते बघ.
हिच्यासोबत फिरायला मला जाम भीती वाटते, कारण ही पाडते सगळ्या गोष्टी.
एकोणीस ला आहे.
काय
हे चॉपर इलेक्ट्रॉनिक आहे. इलेक्ट्रॉनिक आहे ज्युसर.
ज्युसर नको, चॉपर ठीक आहे. ते
हे सध्या ट्रेंडिंग आहे पिस्ताशिओ.
जाम फेमस झालेत ना.
खूपच जिकडे तिकडे हेच लागले डिस्प्लेला. पिस्ताशिओ किती फ्लेवर आहेत बघ.
महाग बघ इथे आहेत.
हम्म.
साबण कोणतं घ्यायचं विचार चाललाय. क्लीनर
हम्म. बघत होती कोणता घेऊ.
हे धुण्यासाठी काय टाकायचं ते चाललंय.
ते
तर आम्ही कोणतं घेतलं? कम्फर्ट हे वालं, आणि त्याला पडले आम्हाला वीस रियालला.
कसले क्यूट आहेत बघ खरंच.
मस्त आहेत ना.
हम्म, सॉलिड एकदम. हे बघ छोटे छोटे.
अशी कढई टाईप घ्यायचं आहे, कारण आम्हाला तळायसाठी काय भेटत नाही.
घे ना.
त्यात तू बोलते नाही मला जमत आहे, म्हणून आम्हाला एक कढई घ्यायची. बघून चाली ते काचेची भांडी आहेत, पडलं तर मला भराय करशील.
मी तिकडे जातच नाही.
पहिले आम्ही हे गोल्डन राईस खात होतो, जे हे आहे बासमती. आणि आता परवा आम्ही हे घेतलं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल लुलूचं, ते पण क्लास आहे. कोणतं वालं नेलं? हे वालं ना,
हम्म.
हे वालं ना, हे का कोणतं तरी नेलं, बट एक नंबर होतं.
ती.
त्या दिवशी आम्ही पोहे घेऊन गेलो, ते हे वाले नेले. आम्हाला हे वाले पोहे पाहिजे होते. हे वाले ना, असे पाहिजे ना.
हम्म हम्म.
दही बघायला, दही बोललं फ्लेवर वाला घेऊया आहे.
तुला फ्लेवर वाला हवाय तर घे कोणता. एक एक रिअलचे मी घेतले. अरे इथे पण आहे मँगो.
ज्यूस
तो कोणता आहे? टेंडीच आहे.
हा वेगळा आहे कोणता मग? मला ना थोडं चांगलं वाटतं मला, ते नको.
हे नको मग.
कितीला आहे माहिती नाही, माझ्या हिशोबाने आठ असेल, दहाला आहे. रोज येतो येते ना, पण आम्ही आईस्क्रीमच्या सेक्शनला स्टक होऊन जातो, कारण आईस्क्रीम दोघांनाही आवडतोय.
टेंडर कोकोनट आहे
सो आईस्क्रीम आणि फेवरेट हा आहे, जाम आवडतो सध्या.
आणि फेवरेट हा आहे कोकण.
मी बघतो हा कितीला आहे, महागच असेल,
इथे बघ त्याचं नाव काय, फ्रूट.
नाही दिसत आहे. बघून येऊया प्राइस काय याची. आईला तेवीस रियाल्स आहे. सगळी खराब आहेत,
म्हणजे असे एकदम हे आहे.
लबलबीत आहे.
घेण्या हा एक भेटला फक्त सोबत, हा एकच भेटला
केळी घेतली मी. <laughs> मग राहू दे, नको, चल. आपण ले लेट झालो ना म्हणून
म्हणून मी पहिले इकडे येत होती. स्वस्त लावलेले बघ.
नाही शोधून काढू शकत.
मग माझा पण तेच झाला.
एक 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 तू आता काढला होता तो उड्या.
हा बघ.
आता बोललो मच्छी घेऊया. मच्छी काय घ्यायची?
कुठे बाबा बघून आले मी तिथे.
आले
हा हॅलो.
काका, कुठले आहात?
हा?
कुठले आहात तुम्ही?
मी बॉम्बे, इंडिया.
हो, मुंबईचे? मुंबईमधून कुठून?
मी सांगली, सांगली प्रॉपर.
सांगली. हा, आम्ही मुंबईमधून, अंधेरी.
अंधेरी.
इ- इकडे कुठे?
इथं आमचे हे जे आहे ते केमिकल कंपनी आहे.
केमिकल कुठे?
माझ्या म्हणजे पुऱ्या कतारमध्ये आहे. तो मोठे मोठे
हो का? मग तुम्ही राहता कुठे?
अरे मेट्रो स्टेशन जवळ.
अं, दोहा जदीद.
हा.
हा, ओके ओके.
आता दोन महिने झाला आलो मी.
दो आताच नवीन नवीन आला.
आता नवीन.
हा, ओके.
पहिल्या ते मी शुगर फॅक्टरीत होतो.
हा
आता दोन महिने झालं. माझा मित्र आहे ना, तो क्लासमेट आहे, त्याची स्वतःचा आहे ते.
हा, तेव्हा
स्वतःची कंपनी इथे एक आहे, दुबईमध्ये एक आहे आणि पुण्यामध्ये एक आहे.
मी बोललो इथं मरा मराठी बोलताय, बोललो यांना आवाज द्यावा आपण.
<laughs>
ठीक आहे, काय घेताय?
नाही, आलोय बघायसाठी मी.
असंच बघायला आलाय.
हा, ओके.
चला बाय करा.
<laughs> रामदास पाटील.
नाव काय तुमचं? पाटील, सांगलीमधून.
हा, सांगली.
हा, ओके ओके. असे पनीर, ते फ्रेश पनीर.
अकराला आहे आणि हे हे आहे
हा मोठावाला आहे ना?
म्हणजे चारशे ग्राम आहे.
आणि हा
बारा रियाल, सात रियाल पकड.
हा हे दोनशे ग्राम पकड.
कोणता घेऊ?
टोफू घे कोणता पण. टोफू म्हणजे काय?
टोफू बघ. ते ह्याचं सोयाबीनचं, हे सोयाबीन पनीर.
ओके.
हा टोफू, हा मिल्क.
हा, मिल्क. ओके.
कळलं?
हम्म. हे बघ काहीतरी आहे तिथे.
कोणता घेऊ हा?
बिल करते, पैसे देते.
हो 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 हा, फुलांचा वास घेतात.
खरे
खरी आहेत ना? खरी आहेत.
भारी येत नाही बघ ना.
चला मंडळींनो, घ्यायला आलो होतो वेगळंच, पण घेतलंच काय वेगळंच.
म्हणून मी तुझ्यासोबत येत नाही.
म्हणून मी तुझ्यासोबत येत नाही. दाबेल कोण बाळा, जायचंय तिकडे दाब. चला गेलो आणि बाहेरचं हे दृश्य. किती रुपये झाले?
Ninety two.
Ninety two म्हणजे किती राहिले तुझ्याकडे आता? हो चायचा. हा, तर पॉसिबल नाही आहे असं मला वाटतंय, कारण आतापर्यंत आम्ही <laughs> आधी एकशे सत्तावीस झाले होते लास्ट लास्ट वीकमध्ये, आणि असंच काहीतरी वीस तीस रुपयाचं आणलं असं आम्ही, तर एकशे साठ झाले होते आणि आज ninety four, so two fifty one झाले होतो ऑलरेडी. पाचशे रुपयात.
तुझ्यामुळे खाली पिली मी घ्यायला.
हो काय, पाचशे रुपयात राहणं एवढं इझी नाही आहे इथे होतो असं मला आता वाटतंय, फील होतंय ना.
तर
चला जाऊया.
ते आपल्याला पाहिजे ते आपण घेतलंच नाही.
हो, जे पाय आणायसाठी आलो होतो ते घेतलंच नाही, भलतंच घेऊन बाहेर जा पडलोय. बट बघू, ट्राय करू. अजून आमच्याकडे अडीचशे आहेत, अडीचशेत काय काय राहत येतंय बघू. जावतोय आम्ही घरी, जावतोय सावलीतून. बरं झालं ना आलो आपण उन्हातून. फायनली चाळीस डिग्रीमध्ये चालत आलो घरी. आता जरा चांगलं वाटलं. एसी लाव, एसी लाव बाळा. एसी, कारण इकडे एसी कंपल्सरी लागतेच लागते, असं काही नाही. आणि आज आम्हाला मराठी माणूस मिळाले म्हणून, त्यांचं नाव पाटील होतं, पाटील, रामदास पाटील, सांगलीचे आहेत. सो काका भेटले, काकांना मी आवाज दिला, चांगलं वाटलं. आता काय आणल्यात खूप सारी गोष्टी. हे बघा, थंड थोडंसं खाऊया. आय हे घेतलंय, ज्यूस बीस आणलंय, ते पिऊया. गरम गरमी गरमी गरमी. ताच कम्फर्ट. ह्याच्याने काय स्मेल येतो, काय वास येतो, काय चांगला वास येतो, सुगंध येतो. ओके, तर ही गोष्ट आज आम्ही महाग आणली थोडीशी, म्हणजे ही एक आजची गोष्ट आमच्यातली महाग आहे, म्हणून आज आमचे नाईन्टी फोर रियाल झाले ना. येस, बघू दे बिल तुझं. <laughs> बिल जमा करून ठेवला नाही तू तुम्ही. ह्या महिन्यात तर खर्चच बरोबर परफेक्टली भेटणार आहे आम्हाला. गोष्ट खो हो हो खोबरं आम्ही बघा खोबरा कसं आणतो, कारण काय माहिती आहे आमच्याकडे इथे खवणी नाही ना, खवणी नाही उतूकडे.
ही आणि ही सेम.
सो खोबरं हे असं आणावं लागतं, फोडायचं कुठे, हां म्हणून नारळ नाही.
फोडायचं कुठे नारळ.
सो हे आणि हे दही, दही दोन फ्लेवर आणलेत आज वेगवेगळे. प्लस पूर्ण बादलीसुद्धा मिळते, बट बादली बोलते चांगलं नाही लागत. आणि
चांगलं लागतं, बट ते एवढं संपलं नाही मग ते बिल
हां मग ते गल असं हां. आणि हे आहे विक्सची बॉटल. विक्सची बॉटल कोणती आहे, मोठी आहे काय? विक्स असं आणलं आहे इमर्जन्सी, जर आमच्याकडे नव्हतं, सो कधी इमर्जन्सीला लागलं तर विक्सची बॉटल. आणि काय
हो हो.
जॅगरी पावडर, साखर थोडंसं नाही कमी केलंय, म्हणजे साखर नाही खातोत म्हणून गुळाची पावडर खातोय आम्ही, जॅगरी पावडर. Then पोहे इंडियातूनच बनले. आणि
हो, इंडियातूनच भात कुठे भेटतो?
केळी, केळी बघा फक्त सहा आहेत आणि सहा केळी किती महा, म्हणजे सहा रियालला सहा केळी आहेत. पावडर आणली. दूध पावडर कशासाठी आणली? कारण दूध नाही खात आहेत सध्या, सो कधीतरी लागतो ना, जसे आज आम्ही कॉफी बनवलीत म्हणून दूध पावडर आणली कधी.
कधीतरी लागतो, मग ते एक बॉटल आणावी लागते नाईन रियाला.
सो एक ओके.
ते तिकडे ज्यूस आहे, सामान
then हो, हे ज्यूस घेतलं बलादनाचं.
सामान तिकडे गेलं.
अजून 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 हे बिल दाखवतो तुम्हाला. चला, बिल काय आहे? Jayesh salvi माझं नाव आलं आहे. ओके, बनाना सहा riyal, fresh from sweet corn म्हणजे मका, मका दोन मका आहे. ओके, ते थ्री पॉईंट फाय.
हे मग बरे पडले आपल्याला. लास्ट टाइम एक point two point five.
हां, Then हा मँगोचं ज्यूस, then coconut म्हणजे तो खोबरा. ओके, दांडी हे वालं एक एक रियालला ज हे आहेत. दही, जॅगरी पावडर सहा riyal, five seventy five. Okay okay, rainbow milk powder हे दोन चाळीस रियालचे आमचे झाले, सो म्हणून नाईंटी फोर रियाल झाले. सो असं काय आजचं बिल आहे आणि आजची व्हिडिओ नव्हतं. मित्रांनो, आज आपल्याकडे जेवायला बघा मस्त काय आहे, सोडे स्पेशल, सोडे आणि राईस मस्तपैकी उतूने बिर्याणी टाईप बनवून दिलं आहे आणि खायचं आहे. मला आवडतंय म्हणजे ड्राय फिश, काय माहिती, बट मला ड्राय फिश खूप सारे आवडतात. सोडे आणि कोळ म्हणजे सुकट, मेन म्हणजे सुकटच. सो आवडतोय, बायको इकडे आहे म्हणून गोष्टी खातोय. तुम्ही पण या.